करवीर तालुक्यातील हसूर दुमाला या ठिकाणी सुरू असलेला अंबाबाई मांड उत्सवातील बुधवार दिनांक तेरा मार्च या मुख्य दिवशी पारंपरिक रीतिरिवाज मोठ्या उत्साहात पार पडले. कोल्हापूर जिल्ह्यात सर्वात मोठा रंगपंचमीचा उत्सव खेळला जातो तो या हसूर गावामध्येच, अशी या गावची ख्याती आहे. आज दुपारी दोन वाजल्यानंतर खास कर्नाटकातून आणलेली मानाची सासनकाठी सजवून पूजण्यात आली. त्यानंतर देवीची आरती करून देवदेवतांना रंग लावण्यात आला आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने रंगपंचमी खेळण्यास सुरुवात झाली. देवस्थान कमिटीच्या वतीने हा मानाचा रंग गावातील प्रत्येक घरात देण्याची परंपरा आहे. त्याप्रमाणे रंग वाटण्यात आला आणि यानंतर अख्खा गाव रस्त्यावर येऊन एकमेकांना रंग लावण्यात तल्लीन झाला. आज गावातील तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांनी सवाद्य मिरवणुका काढल्या. पाठोपाठ मानाची सासनकाठी मंदिरापासून भाटगल्लीतून छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. यावेळी सर्व ग्रामस्थ बेभान होऊन रंगाची उधळण करीत आनंदात न्हावून निघाली. इथून पुन्हा सासनकाठी मंदिर आवारात आणून गुढीपाडव्यापर्यंत या ठिकाणी स्थानापन्न करण्यात आली. या आजच्या मुख्य पारंपरिक सोहळ्यात सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्यांसह देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थांचा सहभाग मोठा होता.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.